नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भरपूर सण असतात. या सणामध्ये आपण काही ना काही गोड करतोच, म्हणून मी आज तुमच्यासाठी मस्त गुलाबजामुनची रेसिपी बनवलेली आहे आणि हे गुलाबजामुन मी खव्यापासून बनवलेले आहेत. चला तर मग पाहू हे गुलाबजामुन कसे बनवलेत ते. इथे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि हा खवा मी आता एका डिशमध्ये घेतलेला आहे आणि तो असा छान असा मळून घेते, म्हणजे हा थोडासा सैलसर होईल कारण हा घट्ट असतो. आणि जर फ्रीजमधला असेल तर तुम्ही तो 1-2 तास बाहेरच ठेवून द्या, म्हणजे तो एकदम मऊ असा होतो. आता इथे छान असा हा मळून घेतलेला आहे, एकदम लुसलुशीत झालेला आहे. त्यामध्ये मी बारीक रवा घेतलेला आहे, जो 0 नंबरचा रवा असतो तो मी 2 चमचे रवा घेतलेला आहे, मोठे 2 चमचे रवा घेतलेला आहे. आणि इथे मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. इथे ह्या गुलाबजामुनमध्ये मी रवासुद्धा घेतलेला आहे आणि मैदासुद्धा घेतलेला आहे. तुम्हाला जर रवा घालायचा नसेल तर फक्त मैदा घालूनसुद्धा तुम्ही हे गुलाबजामुन बनवू शकता. आता हे रवा आणि मैदा मी मिक्स करून घेतलं आणि इथे मी 1 चिमट होईल एवढाच खायचा सोडा घेतलेला आहे. अगदी हातामध्ये एका चिमटीमध्ये बसेल एवढाच घ्यायचा आहे, चमच्याने घालायचं नाही. चमच्याने घातला तर तो जास्त घातला जातो, अर्धा चमचा वगैरे घातला जातो. आणि ह्याचे कारणसुद्धा आहेत की तुम्ही जर खायचा सोडा जास्त घातला तर हे गुलाबजामुन तळते वेळेस खूप फुलतात आणि अगदी सर्व तेल वढून घेतात आणि पाकामध्ये सुद्धा हे विरघळले जातात. म्हणून खायचा सोडा घालते वेळेस अगदी चिमटभरच घालायचा. इथे आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे, पीठ, रवा आणि खवा मी मिक्स करून घेतलेला आहे आणि हा सुकाच झालेला आहे, त्यामुळे मी इथे दूध घातलेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये जेवढं बसेल तेवढंच दूध घालायचं, जास्त पातळसुद्धा करायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. अगदी मऊ लुसलुशीत असा ह्याचा गोळा बनवून घ्यायचा. इथे छान असं हे गुलाबजामुनचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता मी हे पीठ साईडला ठेवते आणि इथे मी साखरेचा पाक बनवायला घेते. इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मैदा वगैरे घालून हे पीठ जास्त झालेलं आहे, त्यासाठी इथे अर्धा किलो साखर लागते. मी अगदी अर्धा किलोला थोडीशी कमी साखर घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 ग्लास होईल एवढे पाणी घातलेलं आहे. आता ह्याला मी छान अशी उकळी काढून घेते. हा पाक बनवण्यासाठी गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची, फुल फ्लेमवरती हा पाक उकळून घ्यायचा. आता छान अशी ह्या साखरेला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करून 5 ते 7 मिनिटे मिडियम फ्लेमवरती हा पाक उकळवून घ्यायचा, म्हणजे छान असा पाक तयार होतो. आता इथे मी वेलची घातलेली आहे, तुम्हाला जायफळ घालायचं तर तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. आता इथे मी 5 मिनिटं मिडियम फ्लेमवरती हा पाक ठेवून देते. थोडासा चिकट झाला की हा गॅस बंद करून पाक उतरवून घेते. हा पाक बनवून तयार झाल्यानंतर हा पाक झाकून ठेवायचा, म्हणजे हा पाक गरम राहतो. आता इथे मी गुलाबजामुन बनवायला घेते.
इथे मी छोटे छोटे असे गोळे घेते आणि ह्या छोट्या गोळ्यांपासून गुलाबजामुन बनवून घेते. इथे मी गोल शेपमध्येच गुलाबजामुन बनवणार आहे. तुम्हाला जर लांबट करायचे असेल तर तुम्ही लांबटसुद्धा करू शकता. इथे मी एकाच साईजचे असे गुलाबजामुन बनवून घेते. इथे मी एकदम दोनसुद्धा गुलाबजामुन बनवू शकते. इथे मी एकदम दोन गुलाबजामुन बनवलेले आहेत, पण तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही एक एकच गुलाबजामुन बनवा. ह्या गुलाबजामुनला चिरा वगैरे पडून चालत नाहीत. हे गुलाबजामुन एकदम गुळगुळीत बनवायचे, म्हणजे तेलामध्ये ते फुटणार नाहीत. इथे असे मी गुलाबजामुन बनवून घेते. इथे मी आता हे थोडेसे गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. आता मी हे तळून घेते. हे गुलाबजामुन तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि ते गरम करत ठेवलेलं आहे. इथे तेल गरम झालेलं आहे आणि हे तेल मी मीडियम फ्लेमवरतीच गरम केलेलं आहे. गॅसची फ्लेम बिलकुलसुद्धा वाढवायची नाही, अगदी मीडियम फ्लेमवरतीच हे तेल गरम करत ठेवायचं. इथे मी तेल घातलेलं आहे, तुम्ही तुपामध्ये सुद्धा हे गुलाबजामुन तळू शकता. आता ह्या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी गुलाबजामुन टाकलेले आहेत. आता हे सर्व मी तळून घेते आणि इकडे मी पाकसुद्धा एका गॅसवरती ठेवलेला आहे, तो मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेला आहे. हा पाक बनायचा होता म्हणून मी साईडला उतरवून ठेवला आणि इकडे मी गुलाबजामुन तळून घेतले. आता हे गुलाबजामुन मीडियम फ्लेमवरती तळत आहे. बिलकुलसुद्धा गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर ते वरून असे जळले जातात, काळपट होतात आणि आतून अगदी पीठ तसंच राहतं. म्हणून हे मीडियम फ्लेमवरतीच अगदी 7 ते 8 मिनिटे लागतात, पण मीडियम फ्लेमवरतीच हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. इकडे मीडियम फ्लेमवरती गुलाबजामुन तळेपर्यंत तुम्ही साईडला गुलाबजामुन बनवूसुद्धा शकता. मी असेच केलेले आहेत. इकडे गुलाबजामुन तळायला सोडून दिले आणि एका साईडला मी गुलाबजामुन बनवून घेतले. अशा प्रकारे तुम्ही गुलाबजामुन बनवू शकता किंवा तुम्ही बनवूनसुद्धा सर्व ठेवून नंतर मग तळू शकता. आता इथे हे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. छान असे ब्राऊन कलर आलेला आहे, जास्तसुद्धा काळपट बनवलेले नाहीत. आता मी हे काढून घेते आणि लगेचच मी गरम गरम पाकामध्ये सोडते. इथे हे गुलाबजामुनची एक बॅच तळून झालेली आहे. आता लगेचच मी दुसरी बॅचसुद्धा ह्याच तेलामध्ये तळून घेणार आहे. आता साईडला मी पाकामध्ये सर्व गुलाबजामुन टाकलेले आहेत, हे मिक्स करून घेतलेले आहे आणि हे गुलाबजामुनसुद्धा मी तळून घेते. इथे ही गुलाबजामुनची दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. छान ह्याचासुद्धा ब्राऊन कलर झालेला आहे आणि हे गुलाबजामुन तेलामध्ये छान असे फुललेले आहेत, एकदम मोठे मोठे झालेले आहेत. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा मोठी साईज करायची असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठीसुद्धा साईज करू शकता. आता इथे जे अगोदर टाकलेले पाकामधले गुलाबजामुन आहेत ते मी एका साईडला करून घेते आणि दुसरे गुलाबजामुन त्याच्यामध्ये घालते, कारण हे सुद्धा आता छान फुललेले आहेत पाकामध्ये. इथे आता हे मी जे काढलेली बॅच आहे ती सुद्धा ह्या पाकामध्ये टाकलेली आहे. थोडीशी मिक्स करून घेते आणि ह्याला परत लगेचच झाकण लावून ठेवायचं, म्हणजे छान हे मुरले जातात आणि पाकसुद्धा असा गरम राहतो. तुम्ही पाहू शकता खूप छान आता फुललेला आहे हा गुलाबजामुन, एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता हे सर्व गुलाबजामुन मी झाकून ठेवते, म्हणजे छान हे पाकामध्ये मुरले जातात.
इथे सर्व गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत आणि हे सर्व पाकात मुरलेले आहेत. अगदी 10 मिनिटातच छान असे हे पाकात मुरले जातात. आता मी तुम्हाला एक गुलाबजामुन कट करून दाखवते. आत पाहू शकता तुम्ही किती छान पाक गेलेला आहे आणि हे छान असे फुललेले आहेत, बिलकुलसुद्धा पीठ वगैरे राहिलेले नाही आहे. इथे सर्व गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहेत. मग कशी वाटली तुम्हाला गुलाबजामुनची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा. एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि आता रक्षाबंधनसुद्धा आलेलं आहे, त्यामुळे गुलाबजामुन प्रत्येकाच्या घरी बनवले जातात आणि ही सोपी पद्धत आहे. खव्यापासून छान असे गुलाबजामुन बनवून तयार होतात आणि भरपूर होतात. रेडीमेड पिठापेक्षा खव्याचे गुलाबजामुन खायलासुद्धा सुंदर लागतात. तुम्हीसुद्धा नक्की बनवा. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.